जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर डेली नवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा.
हे स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय, याच रुग्णालयात कराड तालुक्यातील कोळे येथील रवीना माने हिला डिलिव्हरीसाठी याच दवाखान्यामध्ये आणण्यात आलं होतं. डिलिव्हरी झाल्यानंतर डॉक्टरांनी म्हणावं तसे तिच्याकडं लक्ष दिलं गेलं नाही आणि त्या दरम्यान तिला थोडासा त्रास जाणवू लागल्यानंतर तिला पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी कृष्णा रुग्णालयात पाठवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान कृष्णा रुग्णालयात पेशंट पाठवण्यात आल्यानंतर तिचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे साहजिकपणे तिचे जे नातेवाईक आहेत ते सध्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर जमलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की येथील जे कुटीर रुग्णालयाचे डॉक्टर आहेत त्यांच्या हलगर्जीपणामुळेच बळी गेलेला आहे. यामुळे निश्चितपणे तिच्यावर ज्या डॉक्टरांनी उपचार केलेले आहेत तर त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल व्हावा अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे त्यांनी या कुटीर रुग्णालयाच्या पटांगणाचंच आपलं ठाण मांडलेलं आहे. जोपर्यंत डॉक्टरांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तिची जी बॉडी नाही असा आक्रमक पवित्रा वडार समाजाच्या या बांधवांनी घेतला आहे. त्यामुळे साहजिकपणेच कराड रुग्णालयाचा जो नागरिकांच्या दृष्टीनं किंवा रुग्णाच्या दृष्टीनं सुरक्षेचा प्रश्न आहे किंवा उपाय केला जात आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. कारण इथे लोकांचं असं म्हणणं आहे की इथे जे डॉक्टर आहेत त्यांचं म्हणावं तसं पेशंटवरती लक्ष राहिलेलं नाही आहे. त्यामुळे साहजिकपणेच रवीनाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा पवित्रा आता वडार समाजाच्या बांधवांनी घेतलेला आहे. अस्लम मुल्ला, कराड वार्तासाठी.
रवीना माने ही आमच्या समाजातली माझी भाचीच आहे नात्यानं. ते डिलिव्हरीसाठी 26 तारखेला संध्याकाळी ॲडमिट केले. त्यानंतर 27ला नॉर्मल डिलिव्हरी झाली 7 वाजता. डिलिव्हरी झाल्यानंतर डॉक्टरांनी जी दक्षता घ्यायला लागते, काही गोष्टी प्रोसिजर असतात पुढच्या, त्या डिलिव्हरी घेतली नाही. त्यावेळी मुलाला तिनं पाजले, मुलाला व्यवस्थित बघितले. त्यानंतर डॉक्टरांच्या हाताबाहेर परिस्थिती गेली. 8:30 नंतर त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी 8:30 वाजता नेऊन चॅरिटेबलला ॲडमिट केलं. त्यानंतर त्यांनी कुठलीही दक्षता घेतली नाही, तिकडं हॉस्पिटलशी संपर्क ठेवला नाही किंवा काय नाही. ह्या हॉस्पिटलमध्ये गरीब लोकच येतात, आमच्या मागासवर्गीय लोकांना समाजातली लोकच येतात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणारेच लोक येऊ शकतात, मोठे हायफाय लोक येऊ शकत नाहीत. सह्याद्री हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल, अशा ठिकाणी ज्यांच्याकडे पैसे आहेत ते जाऊ शकतात. आम्ही इथे आलेलं असताना यांनी कुठलीही डॉक्टरांनी दक्षता घेतली नाही. इथले डॉक्टर निष्क्रिय आहेत, त्यांचं कुठलंही लक्ष नसतं. त्यांनी एखादा पेशंट आलं तर वेळेत तिथं पोहोचत नाहीत, त्यांचा हातावर कागद लिहित बसतात, कोणावर तर फोनवर बोलत बसतात. आणि हे दवाखाना सातारा जिल्ह्यात, आता आपला कराड तालुका म्हणजे जिल्ह्या लेवलचा आहे. वेणुताई चव्हाण हॉस्पिटलला एवढ्या कोट्यावधी रुपये शासनाने खर्च केलेत, यांच्याकडे संविधान आहे.
कमी आता त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणा.
आता आमचं म्हणणं आहे त्या डॉक्टरांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
असं निष्काळजीपणाने वागणाऱ्या डॉक्टरांच्या गुन्हा दाखल व्हावा, गरिबांना न्याय मिळावा, नाहीतर आम्ही तोपर्यंत प्रेत म्हणजे PM body ताब्यात घेणार नाही जोपर्यंत आमच्या रवीना मानेला न्याय मिळत नाही तोपर्यंत. मी वडार महाराष्ट्र संघटनेचा अध्यक्ष विजय पवार बोलतो.